shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील नेप्ती येथे असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज अभियांत्रिकी महाविद्यालय येथे मोठी चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. अज्ञात दोन चोरट्यांनी महाविद्यालयातील मुख्य प्रवेशद्वार व इतर विभागाची दारे तोडून आत प्रवेश केला. लेखा विभागातील लोखंडी कपाट उचकटून त्यातील रोख रक्कम दोन लाख बेचाळीस हजार एकशे तीस रुपये इतकी रक्कम लंपास केली आहे. ही घटना दिनांक सात सप्टेंबर रोजी साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली. सदर रक्कम विद्यार्थ्यांकडून फी म्हणून गोळा केली गेली होती व ती बँकेत भरण्यासाठी कार्यालयात ठेवली होती. या प्रकरणी गुरुवारी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात दोघांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉक्टर यशवंत रामचंद्र खर्डे यांनी फिर्याद दिली आहे. मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या एका वृद्ध महिलेला दोन अज्ञात इसमांनी फसवून तिच्याकडील एक लाख सव्वीस हजार तीनशे पंधरा रुपये किमतीचे तेहतीस ग्रॅम सोन्याचे दागिने घेऊन पलायन केल्याची घटना सावेडी उपनगरातील गुलमोहर रस्ता परिसरात गुरुवारी सकाळी घडली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रजनी अशोक कुर्दे यांनी फिर्याद दिली आहे. ahmednagar महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी जाहीर करण्यात आलेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर अनुसूचित जाती जमाती, ओबीसी व महिलांसाठी आरक्षित जागांचा उल्लेख नसल्यामुळे एकूण शेहेचाळीस हरकती दाखल झाल्या असून ही रचना संविधान व कायद्याच्या विरोधात असल्याचा ठपका विरोधकांकडून ठेवण्यात आलाय. खासदार निलेश लंके यांनी ही रचना संविधानातील कलम सोळा, दोनशे त्रेचाळीस, दोनशे त्रेचाळीस आणि महाराष्ट्र महापालिका अधिनियमित एकोणीसशे एकोणपन्नास मधील कलम पाच यांच्या विरोधात असल्याचं स्पष्ट करत तीन सप्टेंबर रोजी जाहीर केलेली रचना तत्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे.
सावेडी परिसरात सुरू असलेल्या बांधकामात काम करताना सुनील कुमार या मजुराचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाला. ही घटना राजपाल वस्त्र दालना शेजारील कमलेश खाविया यांच्या बांधकाम स्थळी झाली. घटनेनंतर सहकाऱ्यांनी त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं होतं. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पांगरमल येथे चार जुलै दोन हजार चोवीस रोजी चोरीच्या संशयातून झालेल्या मारहाणीतून एकाचा मृत्यू झाला होता. या प्रकरणातील एका वर्षापासून फरार असलेला आरोपी अजिनाथ महादेव आव्हाड याला एमआयडीसी पोलिसांनी अटक केलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.